ही गुगलचं पट्टी आहे, गुगल बार, त्याच्यावरती आपण बोट लावून आपल्याला हे वधुवर वार्ता असं टाईप करायचं आहे. हे वधुवर वार्ता मी आता टाईप केलं. टाईप केल्यानंतर काय आलं, हे बघा, ही साईड आली, साईड आली. गरीब वधू आणि वर इथून पूर्णपणे मोफत विवाह जुळवू शकतात. आपण त्यांनी या लाईनवरती बोट लावूया. बोट लावलं, ही अशी साईड ओपन झाली. साईड ओपन झाल्यानंतर हे बघा, हा यूट्यूबचा हे मेसेज आला, तो आपण बघू शकतो. आता आपण स्किप करतोय मी, पण तुम्ही ते बघू शकता काय आहे ते. हे तुमच्यासाठी आहे यूट्यूब. तर हे बघा, हे असं आलं. हे आपण इथून पण असं बघू शकतो. मोफत रजिस्टर भरा असं ऑप्शन आहे, तिथे पण क्लिक मारून ते तुम्ही स्थळं बघू शकता. पण आपण इथे नको, मी तुम्हाला अजून काही ते दाखवते. हे बघा, हे तीन आडव्या रेषा दिसतात, तीन आडव्या रेषा दिसतात ना, त्याच्यावर आपण क्लिक मारूया. हे बघा, हे असे ऑप्शन येतात. हं? इथे साइन इन असं आहे, तिथे आपल्याला जायचं नाही आहे, कारण आपण मूळ आधी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं. पहिलं पहिलं जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर साइन इन करू शकता तुम्ही. हं? आपण रजिस्ट्रेशन केलं नाही, आपण रजिस्टर भरूया. रजिस्टरवरती क्लिक मारूया. हे असं होतं आहे. हे असं पण साइन इन करू शकता. हं? पण आता आपण इथे पण जाऊया नको, इथे रजिस्टरवरती काहीच करायचं नाही आहे. हं? इथे पण रजिस्टर भरायचं नाही. आणि हे बघा, हे इथे काय खाली सांगितलं आहे, रजिस्टर मोफत रजिस्टर भरा. इथे बोट लावूया आपण. इथे बोट लावल्यानंतर काय येतं, हे बघा, असा अर्ज होतो. कळलं ना कुठे बोट लावायचं आहे ते, तसं बोट लावायचं. आणि आपण आता अर्ज भरूया. आता माझं नाव समजा काहीतरी ए बी असं नाव माझं आहे, मी वर आहे, वधू पाहिजे मला. माझा एरिया आहे डी जी, भारतात राहतो, सिटी कुठली आहे वाय एच. मी असंच भरतो, डी हा डेमो आहे. झालं, सिटी वगैरे भरली. आता अबाउट मीमध्ये माझी माहिती लिहायची आहे. मी माझी काहीतरी माहिती टाईप करतो आहे, माझी माहिती टाईप करतो आहे काहीतरी अशी अशी. झालं, माझी माहिती टाईप झाली. हे भरपूर लिहू शकता तुम्ही हवं तेवढं इथे. आता मला काय आवडतं, मला टायपिंग करायला आवडतं, व्यायाम करायला आवडतो, गाणी ऐकायला आवडतं, टी व्ही पाहायला आवडतं, असं क्लिक मारायचं आहे. ते झालं की त्याच्यानंतर माझं वय किती आहे, समजा वय माझं आहे पंचवीस वर्ष, मग पंचवीस वर्ष इथे टाईप केलं. माझी जन्मतारीख जी काय जन्मतारीख आहे ती इथे भरायची आहे, हां, जी काय असेल ती. मी पुरुष आहे त्याच्यामुळे पुरुषवर क्लिक मारलं. हां, आता माझा साखरपुडा झाला आहे का नाही, माझा मी अविवाहित आहे, माझं लग्न झालेलं नाही आहे असं. आता किती मुलं आहेत, तर आता अविवाहित आहे त्याच्या मुलाचा विषय नाही आहे. मी नागरिकत्व हे हिंदू आहे. जात माझी हे बघा, या जाती आहेत, त्याच्यामधून आपली जात एक सिलेक्ट करूया. माझी जात समजा कुणबी आहे, मी कुणबी सिलेक्ट केलं. आता मला भाषा कुठल्या कुठल्या येतात, मी कुठलंही सिलेक्ट करू शकतो. समजा मला मराठी येते आणि हिंदी येते, मी दोन सिलेक्ट केल्या, क्लिक मारलं, झालं. आता माझं शिक्षण काय आहे, समजा माझं शिक्षण बी ए आहे, एम बी ए केलं आहे, हे दोन ऑप्शन केले आहेत. मग मी ते क्लिक केलं, क्लिक हे केलं, सबमिट केलं. आता मी काम काय करतो आहे, तर मी आहे कॉन्ट्रॅक्टर आहे, कुठला तरी कॉन्ट्रॅक्ट घेतो आहे मी, कॉन्ट्रॅक्टर आहे. हां, सबमिट केलं. आता माझा इन्कम किती आहे, माझा इन्कम आहे पंचवीस हजार महिना, असं असं आपण क्लिक केलं. त्याच्यानंतर काय केलं, आता स्थायी मालमत्ता. आता माझी स्थायी मालमत्ता काय आहे, घर आहे, जमीन आहे, बाईक आहे आणि बँक बॅलन्स आहे, असं क्लिक केलं मी, कारण समोरून पार्टीचं उत्तर आलं पाहिजे ना. मग मी माझं काय काय आहे ते ते नोट टाकू शकतो असं. आता माझा जर संपर्क हवा असल्यास, म्हणजे माझा कोणाला संपर्क हवा असल्यास मला डायरेक्ट मेसेज केला ते चालतं, मग मी मला मेसेज करा इथे क्लिक मारलं, नाहीतर मी मध्यस्थीला सांगा म्हणून सांगणार असं. आता मी कुठे राहतो आहे, समजा मी गोव्यात राहतो आहे, मग गोवावर क्लिक मारलं. माझा जन्म कुठं कुठे झाला, एफ डी कुठे ते झाला, असं झालं. बर्थ टाईम काय, काय ते एक बर्थ टाईम टाकला. माझी उंची किती आहे, माझी उंची आहे पाच तीन. वजन किती आहे, ओके. असं मी अर्ज भरला. अर्ज भरला. पुढे रक्तगट, मला माझा रक्तगट आहे ए बी पॉझिटिव्ह. कौटुंबिक माहिती, मॉडर्न राहणीमान, साधं राहणीमान, माझं साधं राहणीमान आहे असं. घर कसं आहे, स्वतंत्र आहे, एकत्र आहे, स्वतंत्र आहे असं, एकत्र पण आहे असं. म्हणजे हे काय जे काय ऑप्शन आहे ते क्लिक मारू शकतो आपण. वडिलांचं नाव, वडिलांचं नाव एस एफ आईचं नाव एच एफ. भाऊ किती आहेत? भाऊ दोन आहेत. बहिणी किती आहेत? बहीण तीन आहेत. असं म्हणजे जे काय असेल ते आपण हे करू शकतो. म्हणजे जे काय भरायचं ते भरू शकता तुम्ही, तुमचं काय असेल ते. असं ही माहिती मी डेमो म्हणून भरतो आहे, मी खोटी खोटी माहिती आहे. माझी फिगर किती आहे? मध्यम बांधा. केस कसे आहेत? बारीक आहेत. ड्रिंक करतो का? मद्यपान? हो, केव्हा तरी करतो, केव्हा तरी जराशी. हं? स्मोकिंग करतो का? नाही, अजिबात नाही. असं तुम्ही भरू शकता काही. आता email I D, email I D आपल्याला कसं ॲक्टिवेट करायचं ना, मग काहीतरी ईमेल I D टाकला पाहिजे. मग ईमेल I D आपण टाकूया. माझा फोन नंबर टाकतो, phone number at the rate G M A I L dot C O M. हां, phone number at the rate Gmail dot com. Mobile number माझा मोबाईल नंबर ठीक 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 हां, मोबाईल नंबर टाकला. हां, जो काय मोबाईल नंबर आहे तो इथे टाकला. दुसरा नंबर टाकायचा आहे, दुसरा नंबर इथे टाकू शकतो. आता अपेक्षा काय माझ्या? काहीच नाही. घटस्फोट चालेल? हो चालेल. सु दिस दिसायला कशी पाहिजे? सुंदर चा पाहिजे. दहावी बारावी चालेल. व्यवसाय करणे चालेल. म्हणजे जे काय ते ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचे. आता पुढे काय, वरील माहिती खरी आहे, हो. वायफाय चॅटिंग नाही करणार. समोरील स्थळाची खात्री करेन आणि वेबसाईटचा योग्य वापर करेन. इथे मी सिग्नेचर मारल्या सगळ्या. झालं. आता कोणाला मला पैसे द्यायचे असतील, समजा बक्षीस मी देऊ शकतो, तर इथे बक्षीस पण निवडू शकतो. म्हणजे काय, जर कोण माझं जमवत असेल तर मी बक्षीस देणार. म्हणजे याचा अर्थ काय, माझं लवकर लग्न जमून जाईल. कोण बक्षीसच्या आशेने कोणतरी जमवणार माझं असं. इथे ॲड फोटो भरू शकतो इथे. इथून फोटो भरायचा. आता अकाउंट क्रिएट करण्यासाठी इथे युजरनेम टाकलं पाहिजे. ते युजरनेम आपण काहीतरी टाईप करूया, दोन तीन अक्षरं टाईप करूया. अक्षर टाईप केले दोन तीन आणि दोन अंक टाईप करूया. झालं. अकाउंट अकाउंट नाव दिलं. आता पासवर्ड, पासवर्ड मी एक दोन तीन चार पाच ठेवला आहे. का मला लक्षात राहणार नाही म्हणून एक दोन तीन चार पाच ठेवला आहे मी. तर ईमेल ॲड्रेस, ईमेल ॲड्रेस मगाशी जो टाकला ना तो ईमेल ॲड्रेस कुठे गेला तो तो आपण कॉपी करतो, कारण मी मी असं तुम्हाला डेमो म्हणून दाखवला तो माझ्या लक्षात पण नव्हता. एक मिनिट थांबा, एक गोंधळ झाला आहे थोडासा, एक मिनिट.
At rate G M A I L dot C sorry C O M. हा ईमेल ॲड्रेस टाकला आहे. आता तो कॉपी केला, मी कॉपी केला, खाली पेस्ट करतो. हे बघा, खाली इथे पेस्ट केला. आता इथे हवं तर क्लिक मारू शकतो आपण याच्यामध्ये, आपल्या जाहिराती लागतील ना. आणि सेव्ह केला. माझा प्रोफाईल झालेला आहे, माझं प्रोफाईल बनलं आहे. माझं प्रोफाईल आता बनवून येईल. हे बघा, हे माझं प्रोफाईल बनलेलं आहे. आपण इथून फोटो वगैरे पण भरू शकतो, ऑप्शन आहेत. हे बघा, मला मेसेज आला. आता मेसेज आपण रीड करूया. मेसेज काय आला आहे? हे बघा, हा मेसेज आला, कंपनीकडून मेसेज आला. नमस्कार, आपण आ आपणासाठी आमच्या विवाह केंद्राची निवड केली त्याबद्दल धन्यवाद, असा मेसेज आला आहे तो. हां, मला उत्तर द्यायचं आहे तर मी इथून इथे टिक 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 करून मेसेज करू शकतो. सेंड मेसेज, सेंड मेसेज गेला मेसेज माझा. असं उत्तर द्यायचं असेल तर, नाही द्यायचं आहे तर नाही देऊ शकत तुम्ही. असं असे तुम्हाला समोरच्या पार्टीकडून पण मेसेज येणार, मग त्यांना उत्तर आपण द्यायचं आहे. हां, हे झालं. आता आपण काय करूया, मगाशी सांगितलं होतं तीन रेषावरती घंटी आहे ना, घंटीच्या बाजूला तीन रेषा आहेत बघा, तर तीन रेषावरती क्लिक मारूया. इथे काय सांगितलं आहे, search, home, search, about us. सर्चवर आपल्याला स शोधायचं आहे. सर्चवर क्लिक मारलं, सर्चवर मारलं, हे असं आलं. मग आपल्याला आता वधू शोधायचे आहेत. मग आपण व एक मिनिट, वधू शोधूया. लिंग, लिंगामध्ये वधू. आता वधू येतील. हे बघा, हे वधू आल्या. आता आपल्याला समजा कुठली एखादी मुलगी आवडली, समजा आता समजा एक मुलगी आपण पसंत करूया कुठली तरी. समजा आपल्याला ही मुलगी आवडली, ते आपण हिच्यावरती बोट लावलं, बोट लावलं, तिचं बायोडाटा ओपन झाला. बायोडाटा ओपन झाला, बायोडाटा आपण वाचून काढला सगळा, संपूर्ण बायोडाटा वाचला. हे बघा, हा संपूर्ण बायोडाटा मी वाचला. आणि समजा हे सगळं मला प्रोफाईल आवडलं, हे सगळं प्रोफाईल मी बघितलं शांतपणे, मला ते आवडलं, तर मी मग काय करणार, सेंड मेसेज, सेंड मेसेजवर बोट लावणार आणि त्या पार्टीला मेसेज करणार. मेसेज कुठे करणार? इथे इथे करणार. ठीक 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 मला तुमचं प्रोफाईल आवडलेलं आहे, तुम्ही माझं प्रोफाईल पाहून मला उत्तर द्या, असं मेसेज इथे सेंड मेसेजवरती क्लिक मारलं की तो तिला जाणार आहे. पण आता आपण पाठवूया नको, कारण कसं आपला प्रोफाईल पण फेक आहे आणि दुसरी गोष्ट मेसेज पण चुकीचा पाठवला आहे, मी चुकीचा टाईप केला आहे. ते आपण हे सगळं डिलीट करूया. तुमच्या लक्षात आलं? हे असं असं आपण सेंड करू शकतो समोरच्या पार्टीला. आता आता समजा तुम्हाला आता मेसेज आले, एक मिनिट एक मिनिट, हां कुठे गेलं, हां तुमचे मेसेज जे असतात ते मेसेज तुम्ही जर संपले तर संपले तर काय करायचं, खालती मेंबरशिप दिसते इथे ब्लॅक ह्याच्यामध्ये, ते मेंबरशिपवर क्लिक मारायची आणि तुमचं मेसेज पॅक अजून वाढवू शकता. आता आपण फ्री पॅकेज वापरतो आहे, नव्वद दिवसाचं फ्री पॅकेज वापरतो आहे, पंचवीस मेसेज आपल्याला फ्रीमध्ये मिळालेले आहेत. पण ते संपले की मग खाल खालचं ते ॲक्टिवेट करायचं आहे. बघा ॲक्टिवेट असं दिलं आहे, एक हजार मेसेज आपल्याला फ्रीमध्ये भेटणार आहेत, ते ॲक्टिवेट करायचं. त्याच्यानंतर पुन्हा अन अजून तुम्हाला भेटणार, असे तुम्हाला दहा लाख मेसेज तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहेत. कळलं ना? म्हणजे हे सगळी साईट पूर्णपणे मोफत आहे. इथे कोणाला पैसे द्यायचे नाहीत, कोणाचा बळी पडायचा नाही, कोणाला कोणी जर सांगितलं की आम्ही अमुक अमुक ह्याच्यातून बोलतो आहे तर ते चुकीचं असणार, कोण फेक असणार ते लोकं, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायचा नाही. आणि ही साईट आपल्यासाठी ठीक आहे, आपण इथून लग्न जमवू शकतो. आपलं लग्न जाम झालं की आपण इथून बायोडाटा डिलीट पण करू शकतो. असे सगळे ऑप्शन आहेत इथे. कोणाला शेअर करायचे असेल तर साईट शेअर पण करू शकता, तो पण ऑप्शन आहे. असं ते ऑप्शन आहेत. हे बघा, आता मी अकाउंट भरलं आहे. अकाउंट भरल्यानंतर काय झालं, हे बघा, हे असं आलं ना, इथे लॉगआउट, लॉगआउटवरती क्लिक मारायची नाही, कारण आता लॉग इन केलेलं आहे आपण. लॉगआउटवर क्लिक मारायची नाही, म्हणजे कसं आपण त्या अकाउंटवर आहोत. आता केव्हा पण आपण सर्चवर बोट लावून आपण सर्च करू शकतो. असं सर्चवर बोट लावून आपण केव्हा पण शोध स्थळं शोधू शकतो. अशी स्थळं असणार. आता मुलं दिसतात आपल्याला, मुलं वधू पाहिजे तर वधू क्लिक करायचं असं असं. मग एक एकवर आहोत आपण, एक पहिल्या पेजवर, मग दुसऱ्या पेजवर जायचं, तिसऱ्या पेजवर जायचं, चौथ्या जायचं, असं पेजवर पुढे पुढे जायचं. मग अजून अजून स्थळं दिसत राहणार. कळलं ना? हे फार सोपं आहे. आणि हे बघा, हे आता हे सगळं सगळं प्रोफाईल आहेत, म्हणजे आपल्याला कळत नाही तर असं करू शकतो. आता वधू पण आहेत आणि वर पण आहे त्याच्यामध्ये, कळलं ना? असं ते आहे. पुढे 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 जायचं.
आणि जर आपल्याला ही साईड आवडली तर आपण ती इतरांना शेअर पण करू शकतो. किंवा कोणाला प्रोफाईल पाठवायचं असेल, समजा एखादं प्रोफाईल आपल्याला आवडलं तर आपण ते प्रोफाईल पुढे पाठवू शकतो. उदाहरणार्थ आता हे कोण आहेत, मनोहर आहेत. समजा यांचं प्रोफाईल आपल्याला आवडलं, याच्यावर बोट लावलं, असं ओपन झालं. त्याच्यानंतर हे बघा, कॉपी करू शकतो, इथे ही लिंक शेअर करू शकतो. एफ एफ बी आहे, एफ बीवर शेअर करू शकतो. म्हणजे कशावर शेअर करायचं आहे आपण ठरवू शकतो. कळलं ना? असं कोणाला तुम्ही पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला कसं म्हणजे ज्या आईवडिलांना पाठवायचं आहे किंवा कोणाला भावंडांना पाठवायचं आहे तर पाठवू शकता ते प्रोफाईल. किंवा तुमच्या मित्राला पाठवायचं आहे की असं असं प्रोफाईल आहे साईटवरती, मैत्रिणीला पाठवायचं आहे तर तुम्ही असं शेअर करू शकता. कळलं ना? फार सोपं आहे. किंवा साईट तुम्हाला डायरेक्ट शेअर करायची तर डायरेक्ट पण तुम्ही लिंक शेअर करू शकता. असं फार सोपं आहे. काय आवडलं म्हणजे काय आवडलं काय नाही आवडलं हे आपण ठरवू शकतो. त्याच्यामध्ये खूप ऑप्शन आहेत. हे बघा, हे दिलचं चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला आवडलं तर इथून सांगू शकतो इथून, समजलं ना? किंवा मिस करू शकतो. खूप ऑप्शन आहेत ते. आणि तुम्हाला ही सिस्टीम आवडली तर तुम्ही इतरांना सांगा, इतरांना शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून कोणाचं तरी भलं होईल. धन्यवाद.